नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे गट आणि मनसेची संयुक्त पत्रकार परिषद. 12 सप्टेंबर रोजी नाशिकमध्ये मनसे आणि ठाकरे पार्टनर जन आक्रोश मोर्चा. नागरी समस्यांसह शेतकरी कर्जमाफी, हनी ट्रॅप, अवैध धंदे, गुन्हेगारी या संदर्भात काढला जाणार मोर्चा. मोर्चाच्या तयारी संदर्भात मनसे कार्यालयात ठाकरे गट आणि मनसेचे संयुक्तरित्या पत्रकार परिषद.
नाशिक करण्यासाठीच निघालो आम्ही. आता जर नगरसेवक कोयते घेऊन मरण करायला लागले, त्यांना जाब कोणी विचारायचं? हा जाब विचारण्यासाठीच तर उद्याचा 12चा मोर्चा आहे. तुम्ही मला सांगा, या शहरातले पोलीस कमिशनर पासून सगळे कायदा आणि सुव्यवस्थेला कुठंही याच्यामध्ये हे पडत नाही त्यांचे. जर एवढ्या मोठ्या पद्धतीने 35 35 40 40 6 महिन्यामध्ये खून होत असतील, महाराष्ट्राचा रेकॉर्ड आहे. त्या नाशिककडे बघायचं कोणी? आम्ही ज्या ज्या मंडळींना हे करतोय, फिरतोय, सगळे तेच म्हणजे आपल्याकडे लक्ष नाही कोणाचं. लक्ष कुठं? वेगवेगळ्या समाजामध्ये भांडणं लावणं, आरक्षणावर भांडणं लावणं, याच्याकडे जनतेचं लक्ष वळवणं. ठेकेदार बसले, किती हजार कोटीचे त्यांना बिल नाहीये सर्वीकडे. आज मी तुम्ही बघा, आता तिथं बी तुम्ही जागा, आज बी मोर्चा आहे.
जनसुरक्षा कायदा सांगा, जनसुरक्षा.
आता आज आमचे निदर्शन आहे.
जनसुरक्षा.
जनसुराज्य त्या कायद्याचं त्यांची अंमलबजावणी केली, त्याच्या विरोधात आम्ही आज बी निदर्शन आहे. त्यामुळे पक्ष कुठे थांबलेला नाही. आम्ही विरोधी पक्षात आहे, आमचं काम आहे जनतेचा प्रश्न आवाज उठवणं, जनतेचा आक्रोश सत्तेपर्यंत पोहोचवणं. शहरातल्या तुमच्या ज्या स्लम आहेत त्यातले लोक स्वतःहून येत आहे, ते सांगताय की आम्ही येतोय, पाणी नाहीये. संपूर्ण या महापालिकेचं वाटोळ या मंडळींनी केलं. 8 वर्ष झाले, 8.5 वर्ष झाले, 3.5 वर्ष निवडणुका नाहीये. शहरामध्ये खड्ड्याचं साम्राज्य आहे, पाणी मिळत नाहीये. महापालिकेवर सतत मोर्चे निघतात. लोकप्रतिनिधीच्या काळात निघाले का हो? नाही निघाले. मग हे जनतेचे प्रश्न मांडायचे कोणी? आम्ही विरोधी पक्षात आहे आणि आमचं ते काम आहे, त्या त्या पद्धतीने आम्ही मांडतोय. शहराला पालकच नाहीये. या शहरामध्ये पालकमंत्री भानगडी आहे, पालकच नाही, कोण ठरावं म्हणून बाहेरची माणसं येतात. तुम्ही नाशिक महापालिकेत पाहिलं, परसेवेचं राज्य आहे. महापालिकेतले अधिकारी बाजूला आणि परसेवेतले अधिकारी, तसेच मंत्री सुद्धा परसेवेतूनच आले नाशिक.
यावेळी वसंत गीते, दिनकर पाटील, दत्ता गायकवाड, डीजी सूर्यवंशी, सलीम मामा शेख, सुदाम कोंबडे, प्रथमेश गीते, सुजाता ढेरे, अंकुश पवार यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दाने, नाशिक.